दोनही शहरांचे प्रारंभिक राऊंड समाप्त झाले आणि खऱ्या अर्थाने दुय्यमीला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. पहिल्या डावाचे मानकरी साहेब सुरजी नवघरे साहेबांनी एका प्रश्नाची विचारणा केली आणि त्यांचा प्रश्न असा होता की म्हणे सर्वप्रथम म्हणे ऋषीनं म्हणे देवाला मारलं
असं
आणि त्यानंतर त्या देवाला राग आला आणि त्या रागाच्या भरात त्या देवाने त्याला श्राप दिला, तो वाचू शकत नव्हता.
नाही.
पण अशाही परिस्थितीमध्ये त्या देवाच्या पत्नीला काय वाटलं तर त्या देवाच्या पत्नीने त्या ऋषीचा जीव वाचवला.
हो.
तर तो देव कोणता, तो ऋषी कोणता? तर मी साहेब साहेबाला आपल्या पद्धतीने सांगितलं विश्वामित्र आणि तो देव सांगितला इंद्र. पण ते शाहीर साहेबांना पटलं नाही, काही हरकत नाही.
आगे वाह,
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है,
आहा, क्या बात है.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है,
हाँ हाँ,
और जवाब देने में यारो अच्छे अच्छे की फट जाती है.
फट जाती है,
फट गई. हो, आम्हाला रिटर्न साऊंड का का बरं येत नसेल? माईकवर या बरं तुम्ही, माईकवर रिटर्न साऊंड आम्हाला मिळतच नाही आहे, का कारण असेल बा म्हणतो. सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में अच्छे अच्छे की
फट जाती है.
ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है. और ध्यान में रखना शाहिर साहब, गुणवानों की कदर सारी दुनिया जरूर कर जाती है,
वाह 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 वाह, क्या बात है.
जरूर कर जाती है. ऐसा क्यों कह रहा हूं? सवालों से अगर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो के जमानत कर जाए. सवालों से अगर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो की जमानत कर जाए.
कर जाए.
हाँ, खुद को तोप समझने में कोई मर्दानगी नहीं होती. वो फन फन निर्माण करो कि दुश्मन जीते जी मर जाए, दुश्मन जीते जी मर जाए.
काही हरकत नाही शाहीर साहेब, आमचं नाही जमलं, तुम्ही आपल्या प्रश्नाचा खुलासा करून सांगितलं त्याबद्दल अभिनंदन करतो. समजलं की नाही? पण कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने नहीं दूंगा.
अच्छा, नहीं दूंगा.
रंगत ये महफिल शाहिर सूरज जी तुम्हें अकेले को लुटने नहीं दूंगा. और ध्यान में रखना मेरे निशाने पर हो आप, निशाना अपना चुकने नहीं दूंगा.
वा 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 वा, क्या बात है.
असं का म्हणतो?
का म्हणता?
भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची, भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची, आणि तुम्हालाही मजा वाटते बांधवांनो दुय्यम तमाशा पाहण्याची. भरपूर दिवसाची इच्छा होती तुमच्या गावाला येण्याची, तुम्हालाही मजा वाटते बांधवांनो दुय्यम तमाशा अरे खरी खुरी शायरी करू आम्हा गरज नाही बहाण्याची.
पाहण्याची,
आणि दोन्ही शाहिरांचं नाव ऐकून बैठक बसली ते बघा शहाण्याची, बैठक बसली ते शहाण्याची.
शहाण्याची. वा वा वा.
आणि म्हणून म्हणणं आहे, दुरून दुरून आलेलो पाहण्या दुय्यमीची जण, कारण यांना माहित आहे की सुरात म्हणतील शाहीर गाण्याने तालामध्ये वाजवतील चंग.
हा.
शायरी अशी होऊ द्या की हे लोक झाले पाहिजे दंग. आणि शायरी का बिघडली तर म्हणतील घेऊ नाही करे दारू गांजा आणि भंग.
हा.
What is the message in your art? शाहीर साहेब, मला तुमच्यासारखं नाही जमत जी,
इंग्लिश. हम्म.
मी आर्टचा माणूस आहो, तुम्ही सायन्स वाले आहात, समजलं की नाही?
हो.
पण प्रयत्न करतो, प्रयत्नार्थी परमेश्वर. आणि म्हणून काय म्हणतो जरा लक्ष देऊ नाही का? अरे अरे साथी तेरे मेरे बिना, तेरे बिना मेरे बिना जीना
साथी मेरे तेरे बिना, तेरे बिना जीना ना जीना है राम जी.
ना जीना है
राम जी हो ना जीना है राम जी.
साथी तेरे मेरे बिना, तेरे
बिना मेरे बिना जीना ना जीना है राम जी. साथी तेरे मेरे बिना, तेरे बिना मेरे बिना जीना ना जीना है राम.
आणि म्हणून हा झगडा नसून दोन्ही शाहिरांचा विचाराचा वाद आहे.
आहे.
इथे आम्ही कुस्ती खेळण्यासाठी आलो काय?
नाही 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 नाही.
शिवाशाप करायसाठी आलो काय?
नाही.
एकामेकाला लाता भुक्त्या मारायला आलो काय?
नाही बाप्पा.
विचाराची देवाणघेवाण करायला आलो.
होय ना.
समजलं की नाही? आणि म्हणून हा झगडा नसून दोन्ही शाहिरांचा वैचारिक वाद आहे.
हा.
आणि शायरी कशी करावा, शायरी कशी करावी हे इथल्या बसलेल्या लोकांनाही याद आहे. आणि म्हणून इथे गोंधळ, भजन, कीर्तन, कव्वाली नसून फक्त आणि फक्त यांना शायरीचा नाद आहे. आणि या उटी गावामध्ये आम्हाला बोलवून शायरी करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या पार्टीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद आहे, धन्यवाद आहे, धन्यवाद आहे.
धन्यवाद आहे.
आणि म्हणून अरे आज रंग मैदानी
हाय हाय दैया.
आणि दाखवा हो तुमचं पाणी पाणी,
हाय. कायचा पाणी?
मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा.
ए आली रंग मैदानी दाखवा हो तुमचं पाणी पाणी. मर्दानी छंद शाहिरीचा, शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा.
अरे आज रंग मैदानी शाहीर साहब.
तुमचं पाणी पाणी, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा.
तर शाहीर साहेब म्हणतात, त्यांचे शब्द आहेत, दिन भर में पता चलेगा बोलते कौन पलटी खाता है.
काय? अगे माय.
काही हरकत नाही शाहीर साहेब, पलटी तर मीच खाणार आहोत, कारण तुमचं अजूनपर्यंत काही पडलं नाही, झडलं नाही.
नाही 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 नाही.
हे कुमारे कुचकुची आहेत, बरोबर आहे.
मा कुवारे कोचकोचे.
आणि मी दोन लेकराचा बाप आहो.
हो.
माया पुढे नसणारे झाल्या जाम नाही का?
हो जाम. हो.
काहून का मले लावा लागते रोज झेंडूबाम हातपाय दुखल्यावर.
अगे मा झेंडूबाम.
हे कुवारे आहेत, ताकद आहे याच्या अंगामध्ये.
गरम फुल.
आणि म्हणून काय म्हणतोय, माँ रेणुका की चाहत में हमने महूर को देखा है और दुल्हन से भी पहले दुल्हन की चुनर को और ये ग्राम वालों ने हमें ठहराया, हमारे नूर को नहीं बल्कि हुनर को देखा है.
देखा है. देखा है, देखा
शाहीर लगीत आहेत. या गावामध्ये अनेक शाहीर येऊन गेले. आमचे वस्ताद, आमच्या वस्तादाचे वस्ताद मोरेश्वरजी, बुधाजी, माणिकजी, अंबादासजी आणि आम्ही आहोत, आम्ही चिल्लर शाहीर अजी. आम्ही चाराने ना आठाने आणि ते दहाच्या आणि शंभरच्या नोटा येऊन गेलेले आहे.
हो हो गेलेले आहे.
हे शायरीचं अभ्यासक गाव आहे. तुम्हाला सांगतो, शायरी ही मर्दानी पेशा आहे, पण आजच्या काळामध्ये बाया निघल्या आहेत शायरी करायला. हो, माई घेणं मांडवाल. अरे रे रे, त्याच्याशिवाय पान का नाही. अरे काही सांगता सोय नाही. हा, दोन दोन गाण्यावर काय आली का गंमत नाही का?
हा.
बस पर उठून घराकड लागली म्हणजे पर साकड. समजलं का नाही? तरी लोक बायाचे दिवाने.
हो, बाया पाहिजे, बाया
मी या गाववाल्याचे आभार मानतो, अभिनंदन करतो. समजले की नाही? हा, यांनी आम्हा दोन्ही व्यक्तींना, पुरुषांना इथं प्रा- प्रचारण केलं. समजलं का नाही? कारण मर्दानी पेशा आहे असं म्हणत नाही. चला असो, काय म्हणतो पुढे ऐका. अरे नीरज मुसंदीचा बसंतीच्या कहोलाने डोले. आणि रसिकांची बुद्धिमत्ता शाहिराशी थेट ती बोले. मोहरपंताची आर्या प्रविष्ट करते तुर्या. मोरपंताची आर्या प्रविष्ट करते तुर्या. सुखावात साष्टांगाला मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा. शाहीर साहेब खूप चढवतात जी आम्हाला.
कोटी
हो, चण्याच्या झाडावर असा आवाज नाही शायरीच्या शिवारात आणि असा अभ्यासू प्राणी नाही.
मा बघतो पडत नाही. हा बापा बापा.
अरे बापा रे बापा रे, एवढं नको चढवा नवघरे साहेब.
ओके मा. हा
हा, पडलो गेलो तर हात पाय माय मोडती आणि माय माय बाप बर्बाद होती.
हा हो ना.
पहिलेच आपल्या घरचा गरीब माणूस हो का पैसे मागायला तो द्याल का तुम्ही?
हो का?
मोडमाळ झाले तर माय हात पाय आणि द्या नाही तर वापस मागा.
हा
बरोबर आहे का नाही? पैसे जर दिले तर वापस नाही मागतील का? मग कायले सांग चढवता हो?
हो.
शाहीर साहेबांनी प्रश्नाची विचारणा केली, सुंदर प्रश्न विचारला. म्हणतात पहिले बापाला मारलं, मग मायला मारलं आणि नंतर बायकोला जमिनीमध्ये घाललं, तर तो संत कोणता?
हा हा
संत कोणता? हा, तर तो संत आहे ज्याचं नाव आहे परशुराम. ज्याचं नाव आहे परशुराम. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. या पलीकडे काय आहे शाहीर साहेब ते तुम्ही सांगा. तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही अभ्यासू शाहीर आबा म्हणून तुमची जीत होईल, माझी हार होईल. पण नीरज म्हणजे काय? काय म्हणतो आहे? नीरज उसंतीचा पसंतीच्या कौलाने डोले, हा आणि रसिकांची उद्धिमत्ता शाहिराशी थेट ती बोले. मोरपंताची आर्या प्रविष्ट करते तुर्या, सुखावते षष्टांगाला. षष्टांग म्हणजे काय? आणि मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा. आणि म्हणून पुढे काय म्हणतो आहे जरा लक्ष देऊन ऐका. हा, जिंदगी शाहीर साहब, जिंदगी हमें बहुत कुछ सिखाती है, जिंदगी हमें बहुत कुछ सिखाती है.
सिखा दी है. हाँ
अरे थोड़ा रुलाती है तो थोड़ा हंसाती भी है, थोड़ा रुलाती है और थोड़ा हंसाती भी है.
हंसाती है. अच्छा.
पर सूरज जी, खुद से ज्यादा किसी पर भरोसा मत करना, खुद से ज्यादा किसी पर भरोसा मत करना, क्योंकि अंधेरे में परछाई भी साथ छोड़ देती है, अंधेरे में परछाई भी साथ छोड़ देती है. आणि म्हणून पुढे काय म्हणतोय का? शाहिरा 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 शाहिरा, शाहिरा उकड्या विना बोलकी कधी बोलकी होत नाही. हा हा अरे सप्त सुरा संगे तुंतुण्याची प्रतती पाही. हो पाच ताली तो मंदिरात त्याची नावे संग धरा तुलता येईल प्रत्येकाला. काय म्हणतो आहे शाहीर साहेबांनी एका हा मी सुद्धा एका प्रश्नाची विचारणा केली होती. म्हटलं अनेक दुःख आहे या जगाच्या पाठीवर.
होय ना,
दुःख पाहायला गेलं तर सुपा एवढे आणि सुख पाहायला गेलं तर सुईच्या टोका एवढे. बरोबर आहे.
टोका एवढे.
पाणी जर तहान जर लागली आणि वेळेवर जर पाणी नाही मिळालं तरी दुःख होते माणसाला.
होय ना,
भूक जर लागली, हा सन्माननीय आमच्या पार्टीचे संचालक आकाजी डांगोरे साहेब हल्ली मुक्काम रेल्वे गोंदिया यांच्याकडनं या विचारधारेवरती शंभर रुपयाची भेट मिळालेली आहे. धन्यवाद. तर एखाद्याला भूक लागली, अन्न जर मिळालं नाही तरी त्याच्या भावना दुखावतात, म्हणजे दुःख होते.
हा
प्रकृती बिघडली, ताप जर आले तरी दुःख होते. वाटेनं जाता काटा रुतला तरी दुःख होते. ठेच लागली, रक्त लागलं तरी दुःख. अनेक दुःख आहेत.
होते.
पण असे तीन दुःख कोणते? त्या त्या संतांनी गोष्टी त्या संतांनी त्या गोष्टीला मान्यता दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे. तर शाहीर साहेब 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 सांगतात, हा आधी जैविक दुःख आणि पुन्हा सांगितलं त्याच्यामध्ये क्रोध, मोह, माया वगैरे वगैरे. शाहीर साहेब नाही जी नाही जमलं, लिहून ठेवा आपल्याकडे. आणि ते तीन दुःख आहेत की एखादा व्यक्ती जर एखादा बाळ जर आईच्या उदरातून जन्मास आला तर त्याचे मायबाप मरायला नाही पाहिजे. हे पहिले दुःख. पहिले दुःख कोणतं आहे? एखाद्या महिलेच्या उदरातून जर बाळ जन्मास आला तर त्याचे आई वडील मरायला नाही पाहिजे. पहिलं दुःख. दुसरं दुःख कोणतं आहे? संसाराचा गाडा चालत असताना त्यामधला पती किंवा पत्नी मरायला नाही पाहिजे. बरोबर आहे? अरे बंडी दोन दोन चाकाशिवाय बंडी चालते का नाही? आणि एक चाक जर बंडीचा घसरला तर बंडी समोर जाते का नाही? मग त्याला कितीतरी ताकद लागते. समजलं की नाही? कितीतरी त्या परिस्थितीचा सामना करावा लागते. त्याचं माइंड चालत नाही, तो कन्फ्युज असते. हे दुसरं दुःख. आणि तिसरं दुःख जे आहे, हा मायबाप आणि लेकर परिवार जेव्हा असते तर बाप पोराच्या खांद्यावर बापाची प्रेत जायला पाहिजे, पण तसं होत नाही, तर बापाच्या खांद्यावर पोराची प्रेत जाते.
नाही.
हे तिसरं दुःख आहे.
अरे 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 अरे,
शाहीर साहेब, आणि म्हणून मी अंधारा ठेवत नाही. समजले का? असे अनेक प्रश्न निर्माण करता येतील आम्हाला शाहीर साहेब. आणि म्हणून काय म्हणतो आहे, हा. इतने आसानी से बाजी मैं भी नहीं हारूंगा,
वाव, आहा,
इतने आसानी से बाजी मैं भी नहीं हारूंगा, और तू तुम्हें कमजोर समझने की भूल भी नहीं करूंगा, और तू तुम कौन सा भी रूप धारण कर लो पर मैं भी नहीं डरूंगा.
हा, ओके मा.
आज कुछ भी हो जाए. साऊंडच नाही आहे बरोबर, साऊंड बरोबर आहे, साऊंड छान आहे, पण मेकअप बरोबर केलेला नाही दादाने. तुम्हाला सांगतो. आणि आमचे रोजचे कार्यक्रम आहेत भाऊ, हो, काही हरकत नाही, ते समजदार लोक आहेत. चला असू द्या का पुढे काय म्हणतो ते. अरे नऊ कड्या विना आणि ढोलकी कधी बोलकी होत नाही. आणि सप्तसुरा संगे आणि तुंतुण्याची प्रतती पाही. हो पाच ताली तो मंदिरा त्याची नावे सांगा त्याला
मंदिरात.
जुळता येईल प्रत्यंगाला. नऊ कड्या विना ढोलकी कधी बोलकी होत नाही.
हम्म.
हे जे ढोलक आहे, हे ढोलक आहे, या ढोलकीला नऊ कड्या आहेत, बरोबर?
हो.
तर नऊ कड्यापैकी एक कडी जरी लावली नाही तरी ते ढोलक ढोल बोलत नाही.
नाही नाही नाही.
शाहीर साहेब, त्या नऊ कड्या तिला आवश्यक आहेत, तर त्या नऊ कड्या कोणता? नाही तर नऊ दरवाजे नऊ दरवाजे सांगा.
कोणत्या? नाही.
समजलं की नाही? त्या नऊ कड्या कोणत्या? आता ढोलकीला सूर ज्याला म्हणतो आम्ही तुंतुना, तर हा तुंतुना म्हणजे चोणक, गावरानी भाषेमध्ये चोणक म्हणतात याला. तर या चोणक्याचे सात स्वरामध्ये हे चोणक वाजते. किती स्वरामध्ये?
सात.
सात स्वरामध्ये चोणक वाजते. तर ते सात स्वर कोणते? आणि त्याच्या बाजूला असते मंजिरा, म्हणजे त्याला आम्ही ताळ म्हणतो, ताळ. त्याच्या बाजूला असते मंजिरा. तर त्या मंजिराचे पाच ताल कोणते? तो पाच तालामध्ये त्याचा आवाज काढते.
असं.
हा आवाज जेव्हा वाजवतात तेव्हा पाच ताल निघतात त्याच्यामधनं.
हा.
शाहीर साहेब, मैं मानूंगा. अरे नऊ कड्या विना
हाय हाय.
आणि ढोलकी कधी बोलकी होत नाही.
हा.
हो, आणि सप्तसुरा संगे तुंतुण्याची प्रतती पाही. पाच ताली तो मंजिरा त्याची नाव सांगा जरा, विद्युत येईल प्रत्यंगाला. मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा. आणि म्हणून हाँ, सवाल की तसल्ली होती है जवाब से, और गाने की भी तसल्ली होती है अरे ये महफिल कभी खुश नहीं होगी मान्यवर जी, तुम्हारा और मेरा चेहरा देख लेने से.
जवाब से, गाने से.
अरे खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, मगर हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से, इस जमाने से, इस जमाने से. अरे म्हणून शेवटच्या काळामध्ये काय म्हणतो जरा लक्ष देऊ का. अरे नर्तकाचे पदमता आणि घुंगराच्या नादी विभक्त हो. आणि सांख्यिक तात्विकता प्राधिक्याने करा तुम्ही व्यक्त हो. हो हो, क्या कह रहा हूं? हाँ. हे माझ्या साईडला जे डान्सकाम करत आहेत, नाचकाम जे करत आहेत, हा, याला गावरानी भाषेमध्ये नाचा म्हणतात, बरोबर आहे? पण पुस्तकीय भाषेमध्ये याला नर्तक म्हणतात, नर्तक म्हणतात. तर यांच्या पायाला घुंगरं असतात, बरोबर आहे? आहेत का नाही घुंगरं? हा, तर याच्या एका पायाला घुंगरं किती पाहिजे आणि दुसऱ्या पायाला घुंगरं किती पाहिजे, शास्त्र म्हणते बरं. तर याचे प्रमाण आहे शाहीर साहेब. आणि म्हणून नर्तकाचे पदमता आणि घुंगराच्या नादी विभक्त हो, आणि सांख्यिक तात्विकता प्राधिक्याने करा तुम्ही व्यक्त. पुरुषोत्तम परवणीच, मेरे गुरुवर लिखते हैं, पुरुषोत्तम परवणीच कौशल्य धारणीच उडान अंतरंग हाला आणि मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा, मर्दानी छंद शाहिरीचा. चला, एक तुमच्या समोर दहा पंधरा मिनिटामध्ये प्लॅनिंग सादर.